नमस्कार मंडळी, मी समाधान पाटील तुमचं स्वागत करतो आपल्या हक्काचा मराठी चॅनल, ज्याचं नाव आहे आम्ही मोठे भोमकर आगरी किंग जय हनुमान. तर 6:45 वाजलेत, मस्तपैकी ताईकडे आलेलो आहे मिलकत करायला. तर समुद्र जवळच आहे, काही टेन्शनच नाही. तर पेऱ्याला मच्छी पकडायला चालून पेऱ्याला. तर चला बघूया आपल्याला काय भेटते. मगाशी बघितलेला रिक्षातून तो वाना तिथेशी चालून होता पेऱ्या मारायला. बघू आपल्याला काय भेटतंय. दीदी, तर चला मस्त की पहिले पेरा बांधून घेऊ. आणि लाटा मस्तपैकी चालू आहे. दीदी ये, दीदी पहिले बांधून घेऊया. चालू केले. तर मस्तपैकी पेरा बांधायला सुरुवात केली भाऊ. तर आता बघू आपल्याला काय भेटते. आणि मग समुद्राच्या लाटा चालूच आहे, काय भेटते आपल्याला बघू. वाहना तर लावलेलं आहे, मिलकत कार स्पेशल. तर आप्पा आणि भाऊ आलेले आहेत, म्हणजे आता काही टेन्शनच नाही आता. तर बघू आपल्याला काय भेटतंय. चला.
तिकडून वाढायला लागेल. ती राहू दे, तिकडच जायचं आहे आपल्याला.
तर आता तर आप्पा काय, भाऊ पण आहे, बबला पण आहे, भाऊ पण आहे. आता टेन्शनच नाही. आता मच्छीच मच्छी. भाऊ पहिला पेरा आता घेतो सुरुवात. आपा या, मग भिजायला होणारच. चला पहिला पेरा. दीदी काय बोलता?
पेरा.
तर पहिला पेरा खेचायला सुरुवात केली. करंजावरून पहिली ट्रिप मारलेली आहे, बबल्या बोलतोय. तर बघूया, भाऊंच्या साईडला जावायला पाहिजे. अप्पा अप्पा तिकडे जावा. दीदी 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 हे पकड, मी जाते. इकडची जा. तर पाठीमागून चाललो भाऊंकडं. दीदी मोबाईल जर, मी जाते. दीदी मी जाते. दीदी पकड पकड.
तर चला बघू, बुनी आपली झालेली आहे. बघू पिशवी पिशवी येटल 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 येटल. तर बघू काय काय भेटते आपल्याला. दीदी काय भेटला? चिंबोरा आहे, बारीकसा आहे चिंबोरा.
चिंबोरा
काटा लागू नको. घे. चिगुणा होता एक. ठीक आहे.
काठी आहे.
हे खलती बा. बघू काय.
गिलजी आहे. नाही, मोठा आहे.
मोठा आहे.
तो पीत आहे ना?
हो.
तो भोय आहे काय? भोय आहे तो.
गोया आहे.
हे पाणी आलं की तो तो तिकडे उडतोय.
काय नाही उडायचा, काय नाही जाणार, काय जाणार नाही कुठं.
आहे की ना?
टाक बघूया
पाऊस मधीच गेला तो गायब झाला.
चिवणा कमी आहे.
अबा बाई, इथं कुठेतरी चिमणा होता.
भाऊ काय दिला? भाऊ गेल त्याला, भाऊ धरून आणला. इकडे काय काय बाबा गँग आलेली आहे. ओके, मंडळी आलेली आहे ना. पहिले पेरायला एवढी मच्छी भेटले, तर बघू आता किती भेटते आपल्याला मच्छी. आणि गँग गँग पण आलेली आहे. बाबू पेमू कुठं आहे? आला बाबू. हे बघ किती भाव भेटला. हे बघ, हे बघ बाव, पहिलेच पेऱ्याला पहिलीच फेरी मस्त भेटले.
तुमचा डेंजर कारभार आहे बाबा.
आहे की या दीदी दीदी
चिमणा हाय, काटा मारल.
ए बाबू हाय कर, हाय कर, हाय कर.
काय नाही.
तर मंडळी दाखवा आपली मंडळी कोण कोण आलाय. मंडळी आले आपली.
कुठं?
काय
जाऊ नको. कोणत्या? जायचं नाही तिकडे.
हे मार, उडी मार.
उडी मार, उडी मार, उडी मार, उडी मार. हे बावाला बघ. बाबू, जा, त्यांच्याजवळ जा.
आलाय का? आलाय काय बाव?
भाव आला, आला, आला. बघू आता कशी भेटते याच्यात.
ए, बाजूला तिकडे जा मामा, त्या साईडला.
ते साईडला नको बोलता पप्पा.
हाय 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 हाय.
बाबू, कर तू, कर तू, कर.
काय चालला? पाण्यात नाही.
जाम मच्छी आलेली आहे.
चिंबोर
चिंबोर आलाय, बारीकसा आहे, छोटासा आहे चिंबोरा. आणि जाम मच्छी भेटले, कोलंबी पण भेटले.
चला चला बे, आपण भेल भेल.
हा, टाक टोल पण.
चिंबोरा, चिंबोरा घेतो. हे बघ, हे बघ भाऊ, हे बघा चिंबोरा.
आपा तो आहे का चिंबोरा? तो बारका आहे. काय आपा जाम मच्छी येटले.
ए, मी तू नाही दिला.
कुठे आहे चिंबोरा? चिंबोरा, चिंबोरा, चिंबोरा. भाऊ, घेऊ का नको भाऊ? जाऊ दे, याला सोडून देऊ आपण नेहमीप्रमाणे. जा, चल, जा तिकडं. नाही जायतो.
ओ, याचा हात धुवून या.
जा. दुसरी फेरीला भरपूर मच्छी आली. कॉन्फिडन्स वाढला आपला.
हेल्मेट पण आलाय दाखव.
हेल्मेट पण आलाय. इथंशी भाऊ आहे. बाबा, बाबा. फेरा गुतला थोडासा, त्याच्यामुळे थोडा प्रॉब्लेम झाला. काय हरकत नाही, थोडीशी आले मच्छी.
काय काय आलंय बघू याच्यात. चिवणी वगैरे काय आलं काय. बिअरची बॉटल पण आलंय.
कुठला किंगफिशर आहे, स्ट्रॉंग आहे.
आणि डोमा, डोमा मच्छी. गुतलेला.
आणि यो बघ कंचा मासा. त्याला जीवदान दे, त्याला जीवदान दे.
फेक मामा.
छोटा आहे, त्याला सोडू आपण.
फिश टँक मध्ये टाकायचे लायकीचे मासे बघा. कोणाला पाहिजे असेल तर डीएम करा फिश टँक मध्ये.
<laughs> 100%.
अहो, कसला उपयोगा तो?
मग
आणि कोणाचा तरी लायसन आलाय.
याने सांगला काहीतरी मोठा टाप आहे.
ते दे तिला, दे दे तिला.
घे.
दे तिथे दे. यो घे, घे. यो बाई चिंबोरा आहे, खेकडा घे.
धर. अरे पकड.
घे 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 घे.
अरे घे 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 घे.
डुकं तोडलं ना तिचं.
मंडळी गेले तिकडं, आम्ही मच्छी पकडतो इकडं. दीदी हे घे. कमी मच्छी आली याला, कमी मच्छी आली गुतला म्हणून. तीन झोलं मारलं. तीन झोलामध्ये किती मच्छी भेटली ती बघूया. भाऊ धुतात. मच्छी पकडून झाली आमची. आणि ह्यो मितांश काय निघाला नाव नाही घे निघाचा. वा, पाणी पिल भाऊ तो. बस, चला चला, बस बस बस. ए
वाला
वाला झालं वाला.
झालं मला.
यो लेट आला, त्याच्यामुळे मच्छी आम्हाला कमी भेटली. मच्छी भेटली असती जास्त.
मच्छी भेटली असती जास्त, फक्त आमचा पेरा बसला नाही.
पेरा बसला ना.
तुम्हाला जर मच्छी पाहिजे असेल तर या आमच्या अलिबाग मध्ये.
नक्कीच.
आणि मुंबईकर बघत असेल तर जरा घाण कमी करा, आमच्या बाजारावर येते नुसती.
आणि हा ओके ओके, चला चला. कुठे कुठे? राईस राईस मितांशला पाण्यानंच पाहिजे नुसता. चला. आणि बिशा टाकला तिकडे गेला, भाऊ गेले तिकडं. आणि याचा यो काय नाव घे नाही निघाचा बाहेर. बघू आता काय त्यांना भेटले मच्छी त्याच्यामध्ये पेऱ्यामध्ये, बघू आपण ती पण. आणि मंडळी सगळी एकत्र आली आमची.
एवढी मच्छी भेटली पेऱ्याला. चला, घरी गेल्यावर परातात ओतून बघतो किती भेटली. काम 25. तर तीन झोलं मारला आणि तीन झोल्यामध्ये किती मच्छी भेटली आपल्याला बघूया. एवढी मच्छी भेटली. एक चिंबोर आहे, कोलंबीची साईज मस्त आहे, कोलंबी एकच भेटली. बाकीची बोईट मच्छी, चिवणा पण आला आहे. व्हिडिओ बघितले असेल, आवडले असेल तर नक्की लाईक करा, कमेंट आणि शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब केला नसेल तोही नक्की करा.